नमस्कार. आज आपण एका अशा विलक्षण प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जिथे जिद्द, सामूहिक प्रयत्न आणि दूरदृष्टीने एक छोटंसं पाऊल एका मोठ्या परिवर्तनाचे माध्यम बनले. ही गोष्ट आहे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातल्या सुरगस या आदिवासी बहुल गावातील महिलांची. एकेकाळी केवळ घरकाम आणि शेतीत राबणाऱ्या या महिलांनी आज उमेद अभियानाच्या साथीने एकत्र येत गांडूळ खत निर्मितीचा व्यवसाय यशस्वी करून दाखवला आहे. सुरगसच्या या आदिवासी भगिनींनी केवळ स्वतःच्या पायावर उभं राहण्याची स्वप्न पाहिली नाही, तर ती प्रत्यक्षात उतरवली. उमेद अभियानाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बचत गटांची स्थापना केली. या समूहांमधून त्यांनी एकमेकींना आर्थिक आणि मानसिक आधार दिला. पण नुसता बचत करणे पुरेसे नव्हते, त्यांना काहीतरी ठोस करायचे होते, जे त्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने बदल घडवेल. आणि याच विचारातून गांडूळ खत निर्मितीचा विचार पुढे आला. गांडूळ खत शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आणि पर्यावरणासाठी पोषक हा व्यवसाय निवडून या महिलांनी केवळ स्वतःसाठीच नाही, तर पर्यावरणासाठी आणि समाजासाठीही एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. गांडूळ खत निर्मिती प्रक्रिया शिकून घेणे हे त्यांच्यासाठी सोपे नव्हते. सुरुवातीला अनेक अडचणी आल्या. तांत्रिक माहिती मिळवणे, योग्य गांडूळ निवडणे, खतासाठी लागणाऱ्या शेणाचा आणि पालापाचोळ्याचा योग्य साठा करणे, आर्द्रता टिकवून ठेवणे हे सर्व आव्हानात्मक होते. पण त्यांच्या सामूहिक इच्छाशक्तीपुढे कोणतीही अडचण मोठी नव्हती. उमेद अभियानाच्या टीमने त्यांना प्रशिक्षण दिले, तांत्रिक सहाय्य पुरवले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास दिला. दिवस रात्र त्यांनी एक केली. शेतातून गोळा केलेला पालापाचोळा, जनावरांचे शेण गोळा करून त्यांनी गांडूळ खताचे वाफे तयार केले. प्रत्येक वाफ्यात त्यांनी आपले कष्ट आणि स्वप्न पेरली. गांडुळांची काळजी घेणे, त्यांना योग्य तापमान आणि ओलावा पुरवणे हे काम त्यांनी अत्यंत निष्ठेने केले. जसे एखादी आई आपल्या बाळाची काळजी घेते, त्याचप्रमाणे त्यांनी या गांडुळांची आणि खताची निगा राखली. त्यांच्या कष्टाचे फळ लवकरच दिसू लागले. दर्जेदार गांडूळ खत तयार होऊ लागले, जे स्थानिक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले. आज सुरगसच्या या महिला केवळ गांडूळ खत तयार करत नाहीत, तर त्या आत्मविश्वासाने आणि अभिमानाने ते विकत आहेत. त्यांच्या उत्पादनांना चांगली मागणी आहे. स्थानिक बाजारात त्यांचे खत विकले जाते आणि अनेक शेतकरी त्यांच्याकडूनच खत खरेदी करण्याचा आग्रह धरतात. या व्यवसायातून त्यांना चांगले उत्पन्न मिळत आहे. आज या गांडूळ खत व्यवसायातून सुरगस येथील या आदिवासी महिला वर्षाकाठी 2 लाख रुपयांची उलाढाल करत आहेत, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारली आहे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे स्वप्न पूर्ण होत आहे. घरात सुखसमृद्धी येत आहे. हे केवळ गांडूळ खत निर्मितीचे यश नाही, तर ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणाचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे. सुरगसच्या या आदिवासी महिलांनी सिद्ध केले आहे की योग्य संधी आणि थोडासा पाठिंबा मिळाल्यास कोणतीही महिला अशक्य वाटणारे कामही सहज साध्य करू शकते. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज अनेक जण प्रेरणा घेत आहेत. या महिलांनी केवळ गांडूळ खत तयार केले नाही, तर त्यांनी स्वतःच्या जीवनात, आपल्या कुटुंबात आणि आपल्या समाजात सकारात्मक बदल घडवले. या महिलांना उमेद अभियानाचा सलाम. त्यांच्या या यशाची गाथा अशीच सर्वदूर पसरत राहो.